सुस्वागतम. इयत्ता 7वी मराठी सुलभभारती श्यामचे बंधुप्रेम स्वाध्याय. समानार्थी शब्द: स्वाद, चव. रोजगारी होणे, कामधंद्याला लागणे. गाबड्या, ठिगळ. डोळे अश्रूंनी न्हाणे, डोळ्यातून अश्रू ओघळणे. पर्या, ओढा. दुथडी भरून वाहणे, पूर्ण भरून वाहणे. पंचमहाभूते: पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश. फलद्रूप, फळाला आलेली. दवडणे, वाया घालवणे. स्मृती, आठवणी. खालील प्रश्नांची एक दोन वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न पहिला, नवीन पाऊस सुरू होण्याच्या मातीवर काय परिणाम होतो? उत्तर, नवीन पाऊस सुरू होतो तेव्हा मातीचा सुंदर रम्य असा वास येतो. प्रश्न दुसरा, श्यामने कोणता निश्चय केला? उत्तर, गणेश चतुर्थीस धाकट्या भावास नवीन सदरा शिवून द्यायचा असा श्यामने निश्चय केला. प्रश्न तिसरा, लहान भावाला आईने कसे समजावले? उत्तर, तुझे अण्णा दादा मोठे होतील, रोजगारी होतील, तेव्हा ते तुला नवीन सदरा शिवून देतील, आता हट्ट करू नकोस. अशा प्रकारे आईने लहान भावाला समजावले. प्रश्न चौथा, श्यामचे वडील वरचेवर दापोलीला कशासाठी जात? उत्तर, कोर्ट कचेरीच्या कामासाठी श्यामचे वडील वरचेवर दापोलीला जात.
प्रश्न पाचवा, श्यामला चालण्याचे श्रम का वाटत नव्हते? उत्तर, भावाला भेटून त्याला कोट देण्याची उत्सुकता श्यामच्या मनामध्ये होती. श्याम सुखस्वप्नात दंग होता, म्हणून श्यामला चालण्याचे श्रम वाटत नव्हते. श्यामला थंडीच्या दिवसात न मिळणाऱ्या गोष्टी. Sweater, muffler, jacket. श्यामने आणलेला नवीन कोट बघून त्याच्या आईवडिलांच्या मनात निर्माण झालेले प्रश्न. कोणाचे कर्ज काढलेस का? कोणाच्या पैशांना हात लावलास का? फीचे पैसे दवडलेस का? का ते लिहा. प्रश्न पहिला, श्यामचे डोळे अश्रूंनी न्हाले होते. उत्तर, श्यामने बाबांनी दिलेले खाऊचे पैसे साठवून आपल्या लहान भावासाठी कोट शिवून घेतला होता. तो कोट तयार झाला तेव्हा तो पाहून श्यामचे डोळे अश्रूंनी न्हाले होते. प्रश्न दुसरा, श्याम ज्यांच्या घरी राहायचा त्यांनी त्याला जाऊ नको असे का म्हटले? उत्तर, पावसाळ्याचे दिवस होते, नदी नाल्यांना पूर आले होते. पिसईचा पर्या, सुंडेघरचा पर्या यांना खूप पाणी होते. यामुळे श्याम ज्यांच्या घरी राहायचा त्यांनी त्याला जाऊ नको असे म्हटले. प्रश्न तिसरा, पिसईचा पर्या दुथडी भरून वाहत होता. उत्तर, जोराचा पाऊस पडत होता, त्यामुळे पिसईचा पर्या दुथडी भरून वाहत होता. प्रश्न चौथा, श्यामने सांगितलेली हकीकत ऐकून आईला गैवर आला. उत्तर, श्यामने त्याचे खाऊचे पैसे स्वतःसाठी खर्च न करता ते साठवून त्याच्या लहान भावासाठी नवीन कोट शिवला. म्हणून श्यामने सांगितलेली हकीकत ऐकून आईला गैवर आला. विरुद्धार्थी शब्द लिहा. थंड विरुद्ध गरम, सापडणे विरुद्ध हरवणे. सुगंध विरुद्ध दुर्गंध. थोरला विरुद्ध धाकटा. जुना विरुद्ध नवा. लक्ष विरुद्ध दुर्लक्ष. स्मृती विरुद्ध विस्मृती. गटात न बसणारा शब्द लिहा. समीरा, विनिता, त्यांनी, निखिल. यामध्ये त्यांनी हे सर्वनाम आहे व बाकी सर्व विशेष नाम असल्यामुळे त्यांनी हा शब्द वेगळा आहे. प्रश्न दुसरा. मी, सातपुते, त्याने, तिला. यामध्ये सातपुते हे विशेष नाम आहे व बाकी सर्व सर्वनाम आहेत, त्यामुळे सातपुते हा शब्द वेगळा आहे. प्रश्न तिसरा. हिमालय सुंदर, प्रसन्न, भव्य. यामध्ये हिमालय हे विशेष नाम आहे व बाकी सर्व भाववाचक नाम आहेत, म्हणून हिमालय हा शब्द वेगळा आहे. प्रश्न चौथा. लिहिणे, आम्ही, गाणे, वाचणे. यामध्ये बाकी सर्व क्रियादर्शक शब्द आहेत व आम्ही हे सर्वनाम आहे, म्हणून आम्ही हा शब्द वेगळा आहे. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.